नमस्कार मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जस जवळ येत आहेत तस तसे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्वाचं समीकरण महायुतीमध्ये तणाव वाढताना दिसतोय शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी या मित्र पक्षांमधील अंतर्गत संघर्ष आता उघडपणे समोर येतोय गेल्या काही दिवसांपासून दोन्ही पक्षांतील नेते आणि पदाधिकारी एकमेकांवर कुरघोडी करताना दिसत आहेत महत्वाच्या स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही पक्षांतील कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी प्रतिस्पर्धी पक्षात प्रवेश करणं सुरू केलंय ज्यामुळे दोन्ही पक्षांतील संबंधांमध्ये तणाव वाढतोय भाजप आणि शिंदे गटातील हा संघर्ष केवळ राजकीय धोरणांवर आधारित नसून त्याचे मूळ स्थानिक पातळीवरील वर्चस्वाच्या लढाईत आहे खास करून पॅनेल प्रकल्प आणि वॉर्ड स्तरावर दिल्ली किंवा मुंबईतील युतीच्या धोरणापेक्षा जमिनीवरील ही लढाई अधिक महत्वाची ठरते जिथे कोणताही पक्ष आपली जागा सोडण्यास तयार नाहीये या संपूर्ण संघर्षाचं केंद्रस्थान ठरलंय ते ठाणे जिल्हा जो राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे ठाण्यात शिंदे यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यात थेट संघर्ष पेटलाय या दोन महत्वाच्या नेत्यांमधील आरोप प्रत्यारोपांमुळे स्थानिक पातळीवर इतका तणाव वाढलाय की परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी खुद्द एकनाथ शिंदे यांना दिल्ली करावी लागली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या वादावर तोडगा काढण्यासाठी चव्हाण यांच्याशी चर्चा करण्याचं आश्वासन दिलंय दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांनी महायुती कायम असल्याचा दावा केला असला तरी ठाण्यातील हा वाद भाजपा आणि शिवसेनेमध्ये वर्चस्वासाठी चाललेल्या जुन्या स्पर्धेचे पुनरुज्जीवन आहे दोन्ही पक्षांचे जिल्हा नेतृत्व सध्या प्रत्येक महापालिका वॉर्डात समांतर मोर्चे बांधणी प्रचार सभा आणि प्रतिस्पर्धी गटातील समर्थकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहेत ज्यामुळे हा तणाव विकोपाला जाण्याची चिन्ह दिसत या वादाची पहिली मोठी ठिणगी पडली उल्हासनगरमध्ये जिथे भाजपाच्या पाच नगरसेवकांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला यामध्ये सिंधी समाजातील प्रमुख चेहरा मानले जाणारे जमनू यांचा समावेश होता यांनी आपल्या कारण सांगताना स्पष्ट की स्थानिक युनिट मधील निर्णय प्रक्रियेत जुन्या कार्यकर्त्यांकडे झालेलं दुर्लक्ष नेतृत्वाच्या समस्या आणि स्थानिक प्रकल्प थांबवणे ही प्रमुख कारणे होती त्यांनी राज्याच्या भाजप नेतृत्वावर नव्हे तर स्थानिक नेत्यांवर नाराजी व्यक्त केली विशेष म्हणजे शिवसेनेकडून कोणीही संपर्क साधला नसतानाही त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह हो भाजपला राजीनामा दिला आणि शिंदे यांनी युतीची ताकद कमी होऊ नये म्हणून त्यांना पक्षात घेतलं या घटनेनंतर लगेचच भाजपनेही त्याला प्रत्युत्तर दिलं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत कल्याण मध्ये शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि उल्हासनगर मध्ये शिवसेनेच्या नगरसेविका शुभांगीवाल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला या पक्षांतरामुळे शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी भाजपने पक्षांतराचे राजकारण करण्यापूर्वी विचार करावा असा इशारा दिला तर भाजपा नेत्यांनी शिवसेनेने आधी आपले घर सांभाळावे असे उत्तर दिले पक्षांतरामुळे वैयक्तिक वैरही वाढल्याचं दिसलं भाजपामध्ये प्रवेश केलेल्या शुभांगी आणि त्यांचे पती मनोहर यांच्यावर काही दिवसांनी कथितरित्या शिवसेना कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची घटनाही घडली ज्यामुळे तणाव आणखी वाढला मनोहर यांनी शिवसेना कल्याण शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या वृत्तीमुळे पक्ष चोडल्याचं स्पष्ट केलं होतं महत्वाचं म्हणजे दोन्ही पक्षांतील नेते सातत्याने होणाऱ्या या पक्षांतराचे मुख्य कारण महापालिकेतील पॅनल सिस्टमला मानतात या निवडणुकीपासून ही पद्धत पुन्हा सुरू करण्यात आली आहे जिथे चार नगरसेवकांचा समूह म्हणजेच पॅनेल एका वॉर्डात निवडणूक लढवतो एका भाजप पदाधिकाऱ्याच्या मते पॅनल मजबूत करण्यासाठी उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो त्याला आपल्या बाजूला खेचण्याची धडपड सुरू आहे कारण मजबूत पॅनेल मध्ये स्थान मिळवण्यासाठी ने नेते पक्ष बदलत या सिस्टम मुळे निवडणुकीपूर्वीचे वातावरण गोंधळाचं झालंय जिथे प्रत्येक जण कोणत्या बाजूने चांगली संधी मिळते याच्या शोधात आहे सर्वात महत्वाचं म्हणजे हा संघर्ष आता वैयक्तिक प्रतिष्ठेचा झाला आहे कल्याण डोंबिवलीतील भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यात थेट स्पर्धा आहे तर ठाणे आणि नवी मुंबई शहरात भाजपाचे मंत्री गणेश नाईक आणि आमदार संजय केळकर आपला प्रभाव वाढवण्यासाठी सक्रिय आहेत या दोन नेतृत्वाच्या गटांना या भागावर नियंत्रण हवंय आणि त्यांना केडीएमसी मध्ये पूर्ण वर्चस्व मिळवायचंय या कृतींमुळे स्थानिक समीकरण बिघडलं असून कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की महापालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची असते आणि युतीच्या लेबल पेक्षा तिकीट वाटप आणि पॅनल मध्ये मिळणारे स्थान अधिक महत्वाचं ठरत नुकतीच मंत्रिमंडळाच्या बैठकीला काही शिवसेना मंत्र्यांची अनुपस्थिती आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची घेतलेली भेट याने या मतभेदांना राष्ट्रीय स्तरावर नेलं या भेटीनंतर दोन्ही बाजूंनी पदाधिकाऱ्यांना पक्षांतर टाळण्याचे आणि वैयक्तिकरित्या दुसऱ्या पक्षाच्या सदस्यांना प्रवेश न देण्याचे निर्देश देण्यात आले मात्र जमिनीवरील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की अविश्वास आधीच निर्माण झाला असल्यामुळे हे निर्देश पाळणं सोपं नाहीये त्यामुळे महायुतीत वरिष्ठ पातळीवर युती असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वॉर्ड पातळीवरील हा संघर्ष भाजपा आणि शिवसेनेच्या भविष्यातील संबंधांसाठी एक मोठी कसोटी ठरणार आहे आता आता हा हा जो संघर्ष संघर्ष आहे आहे तो फक्त ठाण्यात आणि का तर नाही आपल्याला कोकणात देखील दिसून येतोय कालच शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी भाजपाच्या एका कार्यकर्त्यांच्या घरावर धाड टाकली आणि त्यांना काही रक्कम सापडली यावरून त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावरती आरोप केले त्यानंतर रवींद्र चव्हाण यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सरळ असं सांगितलं की दोन डिसेंबर पर्यंत मला युती टिकवायची आहे तोपर्यंत मी काही बोलणार नाही दोन डिसेंबर नंतर मी यावर बोलेन त्याची एक छोटी चित्रफित आपण पाहूया दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे नंतर आता रवींद्र चव्हाण यांच्या या स्टेटमेंट नंतर दोन डिसेंबर नंतर नक्की काय घडणार युती तशीच टिकून राहणार की युती तुटणार तुम्हाला काय वाटतं तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा तसेच अशा नवनवीन साठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा धन्यवाद